आंबेगाव शिरूर तालुका संयुक्तरित्या आज जो राष्ट्रवादीचा प्रचंड संख्येने उपस्थित असणारा कार्यकर्त्यांचा मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असणारे राज्याचे नेते आणि खऱ्या अर्थाने अनेकांनी उल्लेख केल्याप्रमाणे प्रशासनामध्ये पकड असताना कर्तव्य संपन्न उपमुख्यमंत्री म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं ते माननीय नामदार अजितदादा आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित आहे. ज्यांनी maharashtra शासनामध्ये अतिशय अभ्यासपूर्वक मंत्री म्हणून काम केलं, आपल्या भागाचं तर परिवर्तन केलं, पण maharashtraच्या राजकारणामध्ये प्रशासनामध्ये एक अभ्यासू कर्तृत्व संपन्न नेता म्हणून नाव मिळवलं ते दिलीपराव वळसे पाटील साहेब, आमदार अतुल बेनके, विलासराव लांडे, त्याचप्रमाणे खऱ्या अर्थाने या स्टेजवर असणारे साहेब म्हणतात कोणाचं नाव नका घेऊ, खरोखर सगळ्यांचं नाम घ्यावा, असे नाव घ्यावा, अशी नामवंत गुणवंत कीर्तिवंत आंबेगाव तालुका, शिरूर तालुका, junnar तालुका, खेड तालुका अनेक पदाधिकारी आहेत की ज्यांच्या लोकांमध्ये स्थान आहे, कर्तृत्व आहे, लोकप्रतिनिधी म्हणून समर्थपणे काम करतात. अशी सर्व स्टेजवर बसलेली मान्यवर मंडळी, समोर असणारी प्रचंड संख्येने कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, खऱ्या अर्थाने मला 5च मिनिटं बोलायला सांगितलं. 5 मिनिटात काय बोलायचा हा प्रश्न आहे. आज सकाळपासून कार्यक्रमाचा आढावा जर घेतला तर आज सकाळी आमच्या मांडवगण, ज्या भागाचं मी 50 वर्ष प्रतिनिधित्व केलं, 10 वर्ष आमदार म्हणून प्रतिनिधित्व केलं, त्या शिरूर तालुक्यात मांडवगण येथे प्रचंड संख्येने कार्यकर्त्याचा मेळावा होता. तिथला उत्साह पाहिला आणि दादांना भरभरून त्यांनी साथ दिली आणि सांगितलं सगळ्या कार्यकर्त्यांनी की राजकारणात कितीही बदल हो, परंतु आम्हाला सगळा योग्य दिशेने आतापर्यंत तुम्ही जे दिशा दाखवली ती दिशा देण्याचं काम आणि विकासाचा रस्ता दाखवण्याचं काम अजितदादांनी केलेलं आहे. आम्ही भक्कमपणे अजितदादांच्या पाठीमागे उभं राहू, अशा पद्धतीने मांडवगणच्या आमच्या शिरूर तालुक्यातल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं. आज सुद्धा दादा आणि वळसे पाटलाला सांगू इच्छितो ना, अजून सुद्धा रस्त्याने आमच्या शिरूर तालुक्यातले कार्यकर्ते येतात, प्रचंड संख्येने रीग लागली, गाडीचा ट्रॅफिक जाम झाले. माझ्या राजकीय जीवनात आयुष्यामध्ये एवढ्या प्रचंड संख्येने गाड्या घेऊन येणारे कार्यकर्ते आंबेगावला मी प्रथमतः पाहतोय. उत्साह आहे मोठा, मनामध्ये एक जिद्द आहे. तुम्ही जाहिरात पाहिली, 400 कोटीच्या कामाचं भूमिपूजन आणि उद्घाटन दादांनी फक्त आंबेगाव तालुक्यातलं केलेलं आहे, पण शिरूर तालुक्यातल्या 42 गावाचे उद्घाटन आणि भूमिपूजनाचा आराखडा मांडण्याचं काम अजून केलेलं नाही. प्रत्येक गावात 10-10, 5-5, 20-20 कोटीची कामं आहेत. आताच उद्या 7 तारखेला आमच्याकडे चौथा पुलाचं भूमिपूजन केलेलं जाते. 12-15 कोटीचा पुलाचं भूमिपूजन, 10 कोटीचा रस्ता, 5 कोटीचा रस्ता. मी एवढंच सांगू इच्छितो मित्रांनो, दादानी या राजकारणामध्ये जे परिवर्तन घेऊन काही क्रांतिकारक निर्णय घेतला तो कशाकरता घेतला याचं उदाहरण हे काम देऊ शकतं. जर दादा कदाचित सत्तेत नसते, वळसे पाटील सत्तेत नसते, तर तुम्ही नुसत्या गप्पाच जोडीत बसले असते. जसं मागचा मेळावा झाला, भावना शोधून भाषण केले, कामाचा नावाने क्षमका, आज प्रत्यक्ष कृतीनं उद्घाटन केलेलं आहे. उद्या शिरूर तालुक्याला सुद्धा तेवढ्याच पद्धतीचं कामाचं भूमिपूजन उद्घाटन करायचं आहे. एखाद्या वेळेला आचारसंहिता लागल्यावर राहील, पण एवढंच सांगू इच्छितो मित्रांनो की ज्या वेळेला राजकीय क्षेत्रामध्ये एक नेता लोकांचं प्रतिनिधित्व करतो त्यावेळेला लोकांच्या हिताचा विचार केला पाहिजे, शेतकऱ्याचा विचार केला पाहिजे, तरुणांच्या हिताचा विचार केला पाहिजे आणि ती हेत कशात साधता येईल, कशातून त्यांचं कल्याण करता येईल त्या दिशेने वाटचाल केली पाहिजे. आणि म्हणून लोकांना अनेक वेळेला प्रश्न पडतो, मी राजकारणात काम केलं 50 वर्ष, 10 वर्ष शिरूर तालुक्याचं प्रतिनिधित्व केलं, जर कामाच्या बाजूने गेलो नसतो तर आमचा बेट भाग असाच राहिला असता. आज वळसे पाटील साहेब आमचे प्रतिनिधित्व आहे, आज तिसऱ्यांदा प्रतिनिधित्व करतायत. प्रचंड कामाची संख्या आहे. सांगितलं का मंजूर, सांगितलं का मंजूर. दादा अर्थमंत्री पूर्वी होते, आजही आहे. प्रचंड संख्येने पैसा उभा केलेला आहे. मी एवढीच ग्वाही देतो का उद्याच्या राजकारणामध्ये कोणाची काही कामं राहिल्याचे आमच्या शिरूर तालुक्यातल्या 42 गावातल्या लोकांना सांगू इच्छितो, आंबेगावच्या लोकांना माहिती आहे. पण मित्रांनो, आज काही कामं घेतलेले आहेत, उद्या काही राहिले असतील तर ही लोकसभा झाल्यानंतर सुद्धा आपल्याला 5-6 महिने दादांना मिळणार आहे. त्यावेळेला सुद्धा राहिलेले कामं महत्वाचे घेऊ, भूमिपूजन करू, अनेक संपन्न आणि कर्तृत्व संपन्न नेत्याच्या माध्यमातून एक आदर्श मतदारसंघ बनवण्याचं जे स्वप्न त्यांचं आहे ते तुमचं आणि माझं आहे, कार्यकर्त्यांचं आहे आणि ते पुरे करण्याच्या दिशेने 100% प्रयत्न करू अशी ग्वाही देतो. आणि पुन्हा मी आमच्या 42 गावाच्या जनतेच्या वतीने सांगतो, कारण आमचे अध्यक्ष मानसिंग भैया आहे, प्रकाश बापू आहेत, आता बांदल साहेब आमच्या जोडीला आलेत, शेखरदादा आलेत, सगळेच आलेत कार्यकर्ते, सदांना आहेत, आमच्या पवारताई आहेत, इथं सगळे प्रमुख शिरूर तालुक्यातले कार्यकर्ते आहेत. मी सांगू इच्छितो की उद्याच्या लोकसभेला तुम्ही जो निर्णय घ्याल, जो उमेदवार द्याल, त्या उमेदवाराला प्रचंड संख्येने निवडून आणण्याचं काम आमचे 42 गावातले लोक करतील, एवढीच ग्वाही देतो. पुन्हा आमच्या सगळ्या कार्यकर्त्याच्या वतीनं दादा तुमचा आणि वळसे पाटील साहेब आणि सगळ्या मान्यवरांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि पुन्हा एकदा कार्यकर्त्याला सांगतो, मोठ्या संख्येने तुम्ही उपस्थित राहिलात. आमच्या 42 गावातून किती गाड्या यावा, अजून गाड्या रस्त्याने आहे. मला वाटतं 3 गटातून कमीत कमी.